अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा आता अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदासाठीचा दुसरा कार्यकाळ सुरू आहे आणि या कार्यकाळामध्ये सातत्यानं भूमिका त्यांच्या बदलताना दिसत आहेत. त्यांची रोज नवनवी वक्तव्य आपल्याला दिसून येतात. आता भारतासंदर्भातच बोलायचं झालं तर अमेरिका आणि भारताच्या दरम्यान टेरिफ वॉर सुरू आहे. म्हणजे अमेरिकेनं भारतावरती जवळपास 50% टेरिफ लादलेला आहे आणि याच्यामुळं अमेरिका आणि भारताचे संबंध अलीकडच्या काळामध्ये तणावग्रस्त झाल्याचं दिसून येतं. आणि अशाच परिस्थितीमध्ये गेल्या 2-3 दिवसापासून सातत्यानं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची वेगवेगळी वक्तव्य समोर येत आहेत. सुरुवातीला असं झालं की चीनमध्ये जी काही शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन म्हणजे शांघाय सहकार्य परिषदेची जी बैठक झाली त्याच्यामध्ये रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन, भारताचे पंतप्रधान Narendra Modi आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग हे एकत्र आलेले होते. आणि यानंतर कुठंतरी अमेरिकेच्या पोटात दुखायला लागलं का काय अशी परिस्थिती आली, कारण ट्रम्प यांचं त्या दिवशी जे काही सोशल मीडियामध्ये पोस्ट आली त्यामध्ये त्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती आणि काही उपरोधिक टोले भारताला लावलेले होते. यासोबतच नंतरच्या काळात मात्र 2 दिवसामध्ये त्यांना भारताबाबतचे जे काही संबंध आहेत ते चांगल्या पद्धतीने आठवलेले आहेत, मोदींशी असलेली मैत्री आठवलेली आहे आणि अमेरिकेला नेमकी कशा पद्धतीने उपरती झालेली आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. यासोबतच डोनाल्ड ट्रम्प यांनी यू टर्न नेमका का घेतला आहे याचं कारणसुद्धा आपण पाहायचं आहे. आणि यासोबतच अमेरिकेनं टेरिफच्या बाबत आज काही सूट भारताला दिलेली आहे अशा पद्धतीच्या बातम्या प्रसारमाध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर अमेरिकेनं नेमकी कोणत्या वस्तूंवरती या टेरिफमध्ये सूट दिलेली आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात Vishaych Bhari. तर सुरुवातीला आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारताच्या दरम्यान आणि अमेरिकेसोबतचे जे काही संबंध आहेत याच्यामध्ये तणाव नेमका कशामुळे निर्माण झाला, तर अमेरिकेनं 2 टप्प्यामध्ये गेल्या महिन्यामध्ये भारतावरती टेरिफ लावलेले होते आणि 2 एप्रिल आणि 27 ऑगस्टला 25% टेरिफ पुन्हा एकदा अमेरिकेनं वाढवल्याचं आपल्याला दिसून येलं. आणि याच्यामध्येच आता भारताची एक चीन आणि रशियासोबतची एक परिषद झाली आणि याला शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन म्हणजे शांघाय सहकार्य परिषद असं म्हटलं जातं. ही चीनच्या टियानजिन या शहरामध्ये झाली आणि याच्यासाठी रशियाचे राष्ट्राध्यक्ष असलेले पुतीन, भारताचे पंतप्रधान Narendra Modi आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग हे एकत्र आलेले होते. आणि याच्यानंतर राष्ट्राध्यक्ष म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची एक सोशल मीडियामध्ये पोस्ट व्हायरल झालेली होती आणि ट्रूथ सोशल या त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती त्यांनी ही पोस्ट केलेली होती. यामध्ये ते असं म्हटलेले होते की अमेरिकेनं भारताला आणि रशियाला गमावलेलं आहे असं ते म्हटलेले होते आणि चीननं या दोन देशांना म्हणजे भारताला आणि रशियाला कमावलेलं आहे अशा पद्धतीचं ट्विट त्यांनी त्या पोस्ट त्या ठिकाणी त्यांनी केलेली होती. याच्यामध्ये त्यांचं स्टेटमेंट असं होतं, Looks like we have lost India and Russia to deepest darkest China. म्हणजे अमेरिकेनं भारत आणि रशियाला गमावलेलं आहे, तर अंधकारमय देश असलेल्या चीननं भारत आणि रशियाला कमावलेलं आहे, असं त्यांनी त्या पोस्टमध्ये म्हटलेलं होतं. यासोबतच ते पुढं असं म्हटलेले होते की may they have long prosperous future together. म्हणजे भारत, रशिया आणि चीनचं जे काही भविष्य आहे हे समृद्ध असावं अशा पद्धतीचं त्यांनी उपरोधिक टोलासुद्धा लावलेला होता. आणि याच पार्श्वभूमीवरती अमेरिकेचे जे काही वाणिज्य सचिव आहेत यांनी सुद्धा एक स्टेटमेंट दिलेलं होतं आणि ते असं म्हटलेले होते, stop being part of BRICS. म्हणजे ब्रिक्स हे जे काही नेशनचा एक ग्रुप आहे, राष्ट्रांचा समूह आहे, याचा पार्ट भारत आहे आणि भारतानं या ब्रिक्सपासून बाजूला जावं असं त्यांनी हॉवर्ड लुटनिक यांनी म्हटलेलं होतं. यासोबतच ते पुढं असं म्हटलेले होते, they need to decide which side they want to be on. म्हणजे भारताला नेमकं कुठल्या बाजूला राहायचं आहे हे भारतानं ठरवलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात रशिया आणि चीनच्या बाजूला भारतानं जायचं की अमेरिकेच्या बाजूला राहायचं हे आता भारतानं ठरवलं पाहिजे असं हॉवर्ड यांनी म्हटलेलं होतं. आणि आता ब्रिक्स हा नेमका ग्रुप किंवा समूह कुठल्या देशांचा आहे, तर याच्यामध्ये भारतासह ब्राझील, रशिया, चीन आणि साऊथ आफ्रिका हे देश असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळं भारताचं एक म्हणजे SCO म्हणजे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या परिषदेला उपस्थित राहणं, स्वतः मोदी या परिषदेला उपस्थित राहिलेले होते आणि यासोबतच भारताचं ब्रिक्स या संघटनेमध्ये सुद्धा ताकदीनं सक्रिय असणं हे कुठंतरी अमेरिकेला सातत्यानं खटकत आहे. आणि अमेरिका रशिया यांच्यामधलं जे काही कोल्ड वॉर आहे हे सुद्धा काही लपून राहिलेलं नाही आणि अलीकडच्या काळामध्ये त्यांचे संबंधसुद्धा बिघडलेले आहेत. यासोबतच अमेरिकेचे आणि चीनचे संबंधसुद्धा बिघडलेले आहेत. विशेषतः त्यांच्यामध्ये आर्थिक पातळीवरती मोठ्या प्रमाणात युद्ध सुरू असल्याचं दिसून येतं. अशा परिस्थितीमध्ये भारतानं रशिया आणि चीनसोबत या परिषदांमध्ये एकत्रित राहणं हे कुठेतरी अमेरिकेला सातत्यानं खटकत असल्याचं दिसून येतं. आता अशा प्रकारे भारताचे आणि अमेरिकेचे संबंध तणावग्रस्त बनलेले असताना काल व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेच्या एक पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये मात्र अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असलेल्या ट्रम्प यांना मोदीसोबतची मैत्री आठवल्याचं दिसून येतं. यावेळी ते असं म्हटलेले होते की I will always be friend with Modi and he is great prime minister. म्हणजे ते असं म्हटले की मोदींसोबतची माझी मैत्री ही नेहमी राहील आणि ते एक महान पंतप्रधान आहेत असं कौतुकसुद्धा ट्रम्प यांनी केल्याचं दिसून आलं. यासोबतच ते पुढं असं म्हटले की India and United States have a special relationship, there is nothing to worry about. म्हणजे भारत आणि रशिया दरम्यानचे जे काही संबंध आहेत ते विशेष आहेत, महत्त्वाचे आहेत, स्पेशल आहेत आणि याच्याबाबत काही काळजी करण्याची गरज नाही अशी पुस्तीसुद्धा ट्रम्प यांनी जोडलेली होती. आता याला Narendra Modi पंतप्रधान यांनी सुद्धा एक रिप्लाय दिलेला होता आणि त्यांनी एक्सवरती पोस्ट करत असं म्हटलेलं होतं की deeply appreciate and fully reciprocate President Trump's sentiments and positive assessment of ties. म्हणजे भारतानं सुद्धा कुठंतरी ट्रम्प यांचं जे काही रिमार्क आहेत किंवा जे काही स्टेटमेंट आहे हे सुद्धा सकारात्मकपणे घेतल्याचं दिसून आलं आणि याच्याबद्दल सुद्धा देश सकारात्मक आहे असं मोदी यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यापुढं मोदींनी असं म्हटलेलं आहे की, आणि यासोबतच मोदी असं म्हटलेले आहेत की India and US have very positive and forward looking comprehensive and global strategic partnership. म्हणजे भारत आणि अमेरिकेच्या दरम्यानचे जे काही संबंध आहेत ते अत्यंत पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मक आहेत आणि ते पुढं पाहून आपले हे संबंध अधिक वृद्धिंगत करतील अशा पद्धतीचा त्यांनी एक ग्लोबल पार्टनरशिपमध्ये जो काही रोल असेल भारताचा आणि अमेरिकेचा तो अधोरेखित केलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कालच्या या पत्रकार परिषदेमध्ये जी व्हाईट हाऊसमध्ये झाली याच्यामध्ये ट्रम्प यांना प्रसारमाध्यमांनी असं विचारलं की तुम्ही 5 तारखेला जे ट्विट केलेलं होतं ज्याच्यामध्ये भारत आणि रशियाला अमेरिकेनं गमावलेलं आहे, तर या संदर्भात ट्रम्प यांना विचारलं असता ते असं म्हटलेले होते की मला असं वाटत नाही की असं काही घडलेलं आहे. म्हणजे आधीचं जे त्यांचं आदल्या दिवशीचं जे वाक्य होतं ते त्यांनी पुन्हा एकदा युटर्न घेतल्याचं दिसून आलं आणि ते असं म्हणतात की मला वाटत नाही की असं काही घडलेलं आहे, भारत रशियाकडून इतकं खनिज तेल आयात करत आहे याबद्दल मी निराश आहे. मी त्यांना असं सांगितलेलं आहे की भारतावर खूप जास्त आयात शुल्क लावलं जाईल, म्हणजे टेरिफ लादलेलं आहे आणि 50% टेरिफ हे खूप जास्त आहे. तुम्हाला माहिती आहेच की मोदी यांच्याशी माझे संबंध अत्यंत चांगले आहेत आणि ते काही महिन्यांपूर्वी इथे म्हणजे अमेरिकेमध्ये आलेले होते, अशा पद्धतीचे उद्गारसुद्धा ट्रम्प यांनी काढलेले होते. मात्र आता 7 तारखेला म्हणजे आज एक बातम्या प्रसारमाध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाल्यात की अलीकडंच अमेरिकेनं भारताच्या जे काही काही वस्तू आहेत यांच्यावरचं कुठंतरी टेरिफ कमी केलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण पाहूया की कोणत्या वस्तूंवरचं टेरिफ अमेरिकेनं कमी केलेलं आहे. तर याच्यामध्ये ग्रॅफाईट असेल, टंगस्टन, युरेनियम, सोने यासारख्या धातूंवरचं टेरिफ शुल्क अमेरिकेनं पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला काही वस्तूंवरचं शुल्क मात्र त्यांनी वाढवलेलं आहे. याच्यामध्ये ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड असेल, रेझिन आणि सिलिकॉनची उत्पादने आहेत यांच्यावरती मात्र शुल्क त्यांनी लावलेलं आहे. आणि याचा जे काही निर्णय आज अमेरिकेनं घेतलेला आहे टेरिफच्या संदर्भात, जी काही सूट भारताला दिलेली आहे याचा फायदा स्युडोफेड्रिन असेल, अँटीबायोटिक्स आणि इतर काही औषधांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होताना दिसून येणार आहे. आणि आता हे जे काही नवीन दर आणि शुल्कामध्ये जी काही सूट दिलेली आहे ही सोमवारपासून म्हणजे उद्यापासून लागू होणार आहे. तर अशा प्रकारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची गेल्या 3 दिवसामध्ये सातत्यानं बदललेली भूमिका आपल्याला दिसून येत आहे. आणि विशेषतः अमेरिकेच्या बाबतीत भारतानं कुठंही माघार घेतलेली नाही, उलट रशिया आणि चीनसोबत अधिकाधिक परिषदांमध्ये मोदी हे उपस्थित राहताना दिसून येत आहेत आणि कूटनीतीचा अत्यंत यशस्वी प्रयोग भारताकडून होत असल्याचं दिसून येतं. आणि अमेरिकेच्या पुढं अमेरिकेचा जो काही दबाव आहे याला पूर्णतः झुगारून देण्याची तयारीसुद्धा आता भारतानं केली असल्याचं दिसून येतं. आणि याच पातळीवरती जी शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची बैठक झाली चीनमध्ये, याच्या माध्यमातून हे तिन्ही देशांचे प्रमुख एकत्र आलेले होते, म्हणजे भारताचे, चीनचे आणि रशियाचे.
आणि या माध्यमातून अमेरिकेवर सुद्धा जागतिक पातळीवरती कुठंतरी दबाव वाढत असल्याचं दिसून येतं आणि यामुळेच अमेरिकेनं कुठंतरी भारताला आता टेरिफमध्ये सूट देताना भारत दिसून येतो. आता दुसऱ्या बाजूला ट्रम्प यांनी जी काही विधानं मागच्या काळात केलेली होती की भारत आणि रशियाला अमेरिका गमावत आहे, या संदर्भात भारताच्या परराष्ट्र खात्यानं अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे मिसकॅल्क्युलेशन आहे. अमेरिका भारताचे जे काही जागतिक पातळीवरचे जे काही संबंध आहेत आणि स्थान आहे याला चुकीच्या पद्धतीनं आकलन याचं करत आहे आणि अमेरिकेचं जे काही हे मिसकॅल्क्युलेशन आहे, चुकीचं आकलन आहे, याचाच परिणाम कुठंतरी अमेरिकेचं भारतासंदर्भातलं जे सध्याचं टेरिफचं धोरण आहे याच्यामध्ये दिसत आहे. तर मंडळी, भारताबाबत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची सातत्यानं बदलत असलेली भूमिका आणि त्यांची वेगवेगळी वक्तव्य या संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं? तसेच भारत आणि अमेरिकेचे जे काही सध्याचे संबंध आहेत याच्यामध्ये येत्या काळात काही बदल आपल्याला अपेक्षित वाटतात का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच Vishaych Bhariचं YouTube channel subscribe करा. Vishaych Bhariचं Facebook page Vishaych Bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.